नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण balasaheb shinde सरांच्या परिपूर्ण marathi grammar या पुस्तकामधील 25 प्रश्न पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, रामा फार उतावळा आहे या वाक्यातील उतावळा या विशेषणाचे विशेषण ओळखायचे. आपलं उत्तर काय आहे? ऑप्शन क फार हे काय आपलं उत्तर आहे. म्हणजे रामा फार उतावळा आहे या वाक्यामध्ये एक विशेषण दिलेलं आहे उतावळा. या उतावळा विशेषणाचे विशेषण का असणार आहे? फार. आता याचं थोडक्यात आपण स्पष्टीकरण पाहूया. तर विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दास काय म्हटलं जातं? विशेषण म्हटलं जातं. आता इथे एक वाक्य आपण दिलेलं वरती पाहिलेलं आहे, रामा फार उतावळा आहे. या वाक्यामध्ये रामा हा शब्द काय आहे? नाम आहे. आहे हा जो शब्द आहे हे वाक्यातील काय आहे? क्रियापद आहे. आणि उतावळा हा जो शब्द आहे हा वाक्यातील नामाची विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणारं काय आहे? विशेषण आहे. आणि ह्या उतावळा विशेषणाचं विशेषण काय आहे? फार. हा शब्द काय करतो? तर फार हा शब्द उतावळा या विशेषणाबद्दल अधिक माहिती देतो. म्हणून उतावळा या विशेषणाचं विशेषण काय आहे? फार हा शब्द उतावळा या विशेषणाचं विशेषण आहे या ठिकाणी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2, मला 2 मैल चालवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता ते ओळखा. आता इथे एक वाक्य दिलेलं आहे, मला 2 मैल चालवते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे आणि आपलं उत्तर आहे काय? ऑप्शन क शक्य क्रियापद. आता शक्य क्रियापद म्हणजे काय पाहूया. तर शक्यार्थ धातूंना शक्यतो काय लागतं? व, व आणि अ असे प्रत्यय लागतात. शक्यतो शक्यार्थ धातूला अ व व हा जो प्रत्यय आहे तो काय करत नाही तर लागत नाही. शक्यार्थ धातूतून कर्त्याच्या अंगी एखादी क्रिया करण्याचे सामर्थ्य आहे हे दाखवलेले असते. उदाहरणार्थ काय पहा, तर आईला काम करवते या वाक्यामध्ये आईला काम करण्याचे काय आहे तर आईच्यात काम करण्याचे सामर्थ्य आहे हे दाखवलेले आहे. त्यामुळे हे वाक्य कशाचं येणार आहे? शक्य क्रियापदाचं येणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, बाबांनी मुलास चोपले या वाक्यातील काय ओळखायचं आहे? प्रयोग ओळखायचा आहे या ठिकाणी. आणि प्रयोग कोणता येणार आहे? ऑप्शन ब सकर्मक भावे. बाबांनी मुलास चोपले हे कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? तर सकर्मक भावे प्रयोगाचं वाक्य आहे. आता सकर्मक भावे म्हणजे काय पाहूया चला.
तर बाबांनी मुलास चोपले हे जे वाक्य आहे हे कसलं आहे? हे भावे प्रयोगातील प्रधान कर्तृक भावे प्रकारातील सकर्मक भावे प्रयोगाचे आहे. म्हणजे काय आहे तर भावे प्रयोगामध्ये प्रधान कर्तृक भावे हा जो प्रकार आहे या प्रकारामधील सुद्धा सकर्मक भावे हा एक वेगळा प्रकार आहे आणि या सकर्मक भावे प्रकाराचे हे एक उदाहरण आहे, बाबांनी मुलास चोपले. आता सकर्मक भावे या प्रकारात कर्त्याला प्राधान्य दिले जाते. आता कसं ओळखायचं ते इथे सांगितलेलं आहे. तर सकर्मक भावे प्रयोगात काय केलं जातं? कर्त्याला प्राधान्य दिले जातं. त्याचबरोबर कर्त्याला शक्यतो तृतीयेचा ने किंवा नी प्रत्यय असतो आणि कर्माला देखील येथे प्रत्यय असतो. उदाहरणार्थ येथे खाली एक उदाहरण दिलेलं आहे, रामाने रावणाला मारावे. एक आहे इथे पहा, कर्त्याला शक्यतो कसला प्रत्यय लागलेला आहे? नेचा प्रत्यय लागलेला आहे आणि ते कर्माला देखील प्रत्यय म्हणजे कर्ता कोण आहे? राम. रामाला काय लागलेला आहे? ने प्रत्यय लागलेला आहे या ठिकाणी. आणि इथे कर्म काय आहे? रावण. रावणाला काय लागलेला आहे? ला प्रत्यय लागलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4, अमेरिका हे श्रीमंत राष्ट्र आहे या वाक्याचे नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. उत्तर काय येणार आहे? ऑप्शन ब, अमेरिका हे दरिद्री राष्ट्र नाही. आता अमेरिका हे श्रीमंत राष्ट्र आहे म्हणजेच त्याचं नकारार्थी काय येणार आहे? अमेरिका हे दरिद्री राष्ट्र नाही म्हणजेच ते श्रीमंत राष्ट्र आहे असाच त्याचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, दिवाळीला लोक दिव्यांची रोषणाई करतात. हे काय करायचं आहे? इथे मिश्र वाक्य तयार करायचं आहे. उत्तर काय येणार? ऑप्शन अ, दिवाळी आली की लोक दिव्यांची रोषणाई करतात. हे काय असणार आहे? या वरच्या वाक्याचं मिश्र वाक्य केलेलं आहे. दिवाळी आली की लोक दिव्यांची रोषणाई करतात. ऑप्शन अ बरोबर उत्तर आहे. आता मिश्र वाक्य काय पाहूया. आता मिश्र वाक्य म्हणजे काय? तर मिश्र वाक्यात एक प्रधान वाक्य असते आणि एक गौण वाक्य असते. परत एकदा पहा, मिश्र वाक्यात एक प्रधान वाक्य असते आणि एक गौण वाक्य असते. प्रधान वाक्य हे मिश्र वाक्याचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी आवश्यक असते आणि गौण वाक्य अर्थ पूर्ण होण्यासाठी मिश्र वाक्यावर अवलंबून असते. आता या मिश्र वाक्याचे 4 प्रकार आहेत. कोणकोणते? एक आहे स्वरूपबोधक, 2 कारणबोधक, 3 उद्देशबोधक आणि 4 संकेतबोधक. हे मिश्र वाक्याचे काय आहेत? 4 प्रकार आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न 6, नास्तिक या शब्दात कोणता समास आहे? तर नास्तिक या शब्दात कोणता समास आहे? उत्तर आहे ऑप्शन क, नन बहुव्रीही. नन बहुव्रीही. आता हे काय पाहूया, नन बहुव्रीही.
तर नन बहुव्रीही म्हणजे काय? तर ज्या बहुव्रीही समासाचे पहिले पद अ, अन, न आणि नि असे नकारदर्शक असते त्यास काय म्हटलं जातं? बहुव्रीही समास असे म्हटलं जाते. परत एकदा पहा, ज्या बहुव्रीही समासाचे पहिले पद, पहिले पद म्हणजे काय? पहिलं जे अक्षर असतं. आता इथे एक उदाहरण आहे, त्यातलं घेऊया. अनंत, यामध्ये अ हे काय झालं? पहिले पद आणि हे दुसरं पद. तर पहिले पद हे अ, अन, न, नि असे नकारदर्शक असते त्यास काय म्हटलं जातं? बहुव्रीही समास असं म्हटलं जातं. आता उदाहरण इथे तीन दिलेले आहेत. अनंत, नाही अंत ज्याला तो. अनसुया, नाही असूया जिच्यापाशी ती. नीरस, नाही रस ज्यात ते. ही काय आहेत? नन बहुव्रीही समासाची उदाहरणे आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यातील उपमान कोणते ते ओळखायचं आहे. तर मुख कमळासारखे सुंदर आहे या वाक्यातील उपमान काय आहे? ऑप्शन ब कमळ हे काय आहे? या वाक्यातील उपमान आहे. आता उपमान म्हणजे काय पाहूया चला. तर अर्थालंकारामध्ये हे खाली जे चार घटक दिलेले आहेत ते महत्त्वाचे आहेत अर्थालंकारामधील. त्यातील पहिले आहे उपमेय. उपमेय म्हणजे काय? ज्याची तुलना करायची आहे ते मूळ नाम म्हणजे काय? उपमेय. आणि उपमान म्हणजे काय? ज्याच्याशी तुलना करावयाची आहे असे गुणांचे अधिक्य असणारे नाम म्हणजे काय? उपमान. तिसरा घटक कोणता आहे? समान गुणधर्म, दोन घटकातील सारखे गुणधर्म. आणि चौथा घटक आहे समान दर्शक शब्द, म्हणजे समान दाखविण्यासाठी वापरलेले शब्द. आता इथे उपमान आपण पाहिलेले आहे, ज्याच्याशी तुलना करावयाची आहे असे गुणांचे अधिक्य असणारे नाम म्हणजे काय? उपमान. आता इथे उपमान पहा, मुख कशासारखे आहे? कमळासारखे सुंदर आहे. इथे उपमेय काय येणार आहे? मुख हे काय येणार आहे? उपमेय आहे. आणि कमळ हे काय येणार आहे? उपमान आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न 8, खालीलपैकी उद्भव शब्द ओळखायचा आहे. तर तो कोणता येणार आहे? ऑप्शन अ कोवळा हा काय उद्भव शब्द आहे. आता उद्भव म्हणजे काय नेमकं पाहूया. तर उद्भव म्हणजे काय? तर संस्कृतमधून मराठीत येताना ज्या शब्दांच्या रूपात बदल झाला आहे त्यांना काय म्हटलं जातं? उद्भव शब्द म्हटलं जातं. परत एकदा पहा, संस्कृतमधून मराठीत येताना ज्या शब्दांच्या रूपात बदल झालेला आहे त्यांना उद्भव शब्द म्हटलं जातं. आणि जे संस्कृतमधील शब्द आहे त्यांना काय म्हटलं जातं? तत्सम.
तत्सम शब्द म्हटलं जातं. आणि हे तत्सम शब्द जेव्हा मराठीत येतात तेव्हा त्यांच्यामध्ये रूपात काय झालेला असतो, थोडा बदल झालेला असतो, त्यावेळी त्यांना काय म्हटलं जातं, तद्भव शब्द म्हटलं जातं. आता इकडे उदाहरणं दिलेले आहेत तत्सम शब्द आणि ते मराठीत आल्यानंतर कशा प्रकारे त्यांचं रूपांतर वेगळं झालेलं आहे ते इथे पाहायचं आहे आपल्याला. आता इथे एक आहे भगिनी शब्द. हा भगिनी शब्द तत्सम आहे आणि तो जेव्हा मराठीत येतो त्यावेळी त्याचं काय झालेलं आहे या ठिकाणी बहीण असा शब्द झालेला आहे मराठीत आल्यानंतर. म्हणजे हा काय झालेला आहे, त्याच्या शब्दात मूळ रूपात काय झालेला आहे, बदल झालेला आहे. दुसरा शब्द आहे सर्प, ज्याला आपण मराठीत काय म्हटलं जातो, साप म्हणतो. तिसरा शब्द अज्ञानी, ज्याला मराठीत काय म्हटलं जातं, अडाणी. तर अशा प्रकारे तत्सम शब्द जेव्हा मराठीत येतात तेव्हा ते काय होतं, त्याच्या रूपात बदल होतो, त्याला तेव्हा काय म्हटलं जातं, तद्भव शब्द असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, घर हा शब्द कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर घर हा शब्द ऑप्शन ब तद्भव शब्द आहे. आता आपण वर तद्भव शब्द म्हणजे काय पाहिलेलं आहे, तर संस्कृतमधून मराठीत येताना ज्या शब्दांच्या रूपात बदल झाला आहे त्यांना काय म्हटलं जातं, तद्भव शब्द म्हटलं जातं. आता तत्सम घर या शब्दाचा तत्सम शब्द काय आहे, गृह. गृह हा तत्सम शब्द आहे आणि जेव्हा तो मराठीमध्ये येतो तेव्हा त्याचं रूपांतर काय झालेलं आहे, घर या शब्दात झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 10, अनासक्ती या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर अनासक्ती या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे ऑप्शन ब आसक्ती. प्रश्न क्रमांक 11, उंचच्या उंच डोंगर चढताना लोंढे काकांच्या नाकी नऊ आले या विधानातील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगायचा आहे. परत एकदा वाक्य पहा, उंचच्या उंच डोंगर चढताना लोंढे काकांच्या नाकी नऊ आले. आता या वाक्यातील वाक्यप्रचार खालीलपैकी कोणता आहे तो ओळखायचा आहे. उत्तर आहे ऑप्शन ड प्राण कासावीस होणे. प्रश्न 12, दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वीच आपण त्या विरोधात तक्रार करावी या अर्थाची म्हण कोणती ते सांगायचे. म्हणजे दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वी आपणच त्याच्या विरोधात तक्रार केली तर ह्या वाक्यासाठी कोणती म्हण योग्य खालीलपैकी होते ते सांगायचं आहे. उत्तर आहे ऑप्शन अ क अस्वला आधी आरोळी. प्रश्न 13, दुःखामुळे सोडलेला दीर्घ श्वास यासाठी खालीलपैकी कोणता शब्द योग्य आहे ते सांगायचं आहे. उत्तर आहे ऑप्शन ब सुस्कारा. प्रश्न 14, आपली पाठ आपणास दिसत नाही या वाक्यातील ध्वन्यार्थ पुढील दिलेल्या पर्यायातून निवडायचा आहे.
आपली पाठ आपल्याला आपणास दिसत नाही या अर्थाचे खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे ते सांगायचं आहे. उत्तर आहे ऑप्शन ड, स्वतःचे दोष स्वतःलाच दिसत नाही, म्हणजे आपली पाठ आपणास दिसत नाही. प्रश्न 15, शुद्ध लेखनाच्या नियमानुसार पर्यायी उत्तरातील शुद्ध शब्द कोणता तो सांगायचा आहे. उत्तर आहे ऑप्शन क, क हा जो आध्यात्मिक शब्द आहे हा शुद्ध आहे, बाकीचे तीन जे आहेत ते अशुद्ध आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16, पुढील वाक्याच्या शेवटी योग्य विरामचिन्ह निवडायचं आहे. केवढी शुभवार्ता आणलीस तू या वाक्याच्या शेवटी कोणतं विरामचिन्ह येणार आहे? उत्तर आहे ऑप्शन क, उद्गारवाचक चिन्ह येणार आहे. आता उद्गारवाचक चिन्ह कधी वापरायचं हे आपण पाहूया. तर उद्गारवाचक चिन्ह कधी वापरतात? तर उत्कट भावना व्यक्त करताना ती दाखवणाऱ्या शब्दाच्या शेवटी किंवा वाक्याच्या शेवटी काय वापरलं जातं? उद्गारवाचक चिन्ह वापरलं जातं. म्हणजे काय, उत्कट भावना व्यक्त करताना किंवा ती दाखवणाऱ्या शब्दाच्या किंवा वाक्याच्या शेवटी आपण काय वापरतो? उद्गारवाचक चिन्ह वापरतो. इथे दोन उदाहरणं दिलेले आहेत. पहिलं आहे अरे रे काय दुर्दशा झाली त्याची, म्हणजे अरे रे हा काय शब्द आहे तर एक भावना दर्शवणारा शब्द आहे इथे, मग त्यामुळे त्याच्या शब्दाच्या शेवटी आणि वाक्याच्या शेवटी काय दिलेलं आहे आपण? उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरे एक उदाहरण आहे शाब्बास. शाब्बास नंतर आपण एक उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे, छान खेळलास. म्हणजे शाब्बास हा शब्द काय करतो तर एक भावना उत्कट करतो, त्यामुळे आपण तशा भावनेच्या नंतर काय द्यायचे आहे, तशा शब्दांच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह द्यायचे आहे. प्रश्न 17, घरावरून हत्ती गेला या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा ध्वन्यार्थ ओळखा. आता घरावरून हत्ती गेला म्हणजेच काय, तर घरासमोरून हत्ती गेला. ऑप्शन ब म्हणजे घरासमोरून हत्ती गेला हे आपण हे वाक्यामध्ये वापरतो तेव्हा आपण काय म्हणतो, घरासमोरून गेला. पण आपण बोलताना काय म्हटलं, घरावरून हत्ती गेला. कधी कधी आपण म्हणतो घरावरून हत्ती गेला, तर घरावरून म्हणजे काय, तर घरासमोरून असा त्याचा अर्थ होतो. ऑप्शन ब बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 18, पुढीलपैकी उपसर्ग घटित शब्द कोणता ते ओळखायचा आहे. आता इथे उत्तर आहे ऑप्शन अ उत्कर्ष. हा काय आहे, उपसर्ग घटित शब्द आहे या ठिकाणी. आता उपसर्ग घटित म्हणजे काय पाहूया, तर शब्दाच्या पूर्वी किंवा मागे, अगोदर, डाव्या हाताला जी अक्षरे आपण जोडतो त्यांना काय म्हटलं जातं, उपसर्ग असे म्हटलं जातं. कुठे कुठे पहा, तर शब्दाच्या पूर्वी, मागे, अगोदर किंवा डाव्या हाताला आपण जी अक्षरं जोडतो त्यांना काय म्हटलं जातं, उपसर्ग म्हटलं जातं. आणि अशा तयार होणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं, उपसर्ग घटित शब्द असं म्हटलं जातं. आता खाली काही उदाहरण दिलेले आहेत पहा. उपहार, अतिक्रमण, अधिपती, अवगुण हे काय आहेत, तर काही शब्द आहेत.
पुढचा प्रश्न, प्रश्न 19, पुढीलपैकी कोणते वाक्य आज्ञार्थी नाही ते सांगायचं आहे. उत्तर आहे ऑप्शन क, तू अभ्यास करशील ना. हे काय आहे या ठिकाणी? तू अभ्यास करशील ना या ठिकाणी प्रश्नवाचक चिन्ह आहे, म्हणून हे काय येणार आहे? प्रश्नार्थक वाक्य येणार आहे, तू अभ्यास करशील ना. आणि बाकीची जी तीन वाक्य आहेत, ऑप्शन अ, तुम्ही आज नाटकाला जाऊ नका, येथे काय केलेलं आहे तर आज्ञा दिलेली आहे, तुम्ही आज नाटकाला जाऊ नका. दुसरं वाक्य आहे सकाळी लवकर उठा, इथे पण आज्ञा दिलेली आहे. आणि चौथं वाक्य आहे ऑप्शन ड, तू आज अभ्यास पूर्ण कर, या वाक्यामध्ये सुद्धा आज्ञा दिलेली आहे. पण ऑप्शन क जे आहे तू अभ्यास करशील ना, हे इथे काय विचारलेलं आहे? प्रश्न विचारलेला आहे. म्हटल्या हे वाक्य कसं येणार आहे? प्रश्नार्थक वाक्य येणार आहे. त्यामुळे उत्तर आपलं काय येणार आहे? ऑप्शन क हे बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 20, जर शाळेत सुट्टी मिळाली तर मी तुमच्याकडे येईन, या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. विधान एकदा पहा, जर शाळेत सुट्टी मिळाली तर मी तुमच्याकडे येईन, या वाक्यातील काय ओळखायचं आपल्याला? उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखायचा आहे. उत्तर येणार आहे ऑप्शन ब, संकेतबोधक. कारण या वाक्यामध्ये काय दिलेलं आहे? एक संकेत दिलेला आहे, जर शाळेत सुट्टी मिळाली तर मी तुमच्याकडे येईन, म्हणजे या वाक्यातून एक संकेत दिलेला आहे की जर शाळेला सुट्टी मिळाली तरच मी तुमच्याकडे येईन. अशा प्रकारे या वाक्यातून संकेतबोधकाचे हे वाक्य असल्यामुळे हा कोणता प्रकार येणार आहे? संकेतबोधक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार येणार आहे. आता काय पाहूया, आता गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे चार प्रकार पडतात. गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाचे चार प्रकार पडतात, ते कोणकोणते? एक आहे स्वरूपबोधक, दुसरा आहे उद्देशबोधक, तिसरा आहे संकेतबोधक आणि चौथा आहे कारणबोधक. आता जे आपण वर वाक्य पाहिलेले ते कशाचं आहे? संकेतबोधकाचं आहे. आता संकेतबोधक म्हणजे काय? तर गौण वाक्यात अट किंवा संकेत दर्शवली जाते व प्रधान वाक्यात त्याचा परिणाम दिलेला असतो, तेव्हा ते कसलं वाक्य असतं? संकेतबोधकाचं असतं. उदाहरणार्थ जर, तर, म्हणजे, की, तर, जरी, तरी. तर वरच्या वाक्यामध्ये आपण पाहिलं की जर मला सुट्टी मिळाली तर मी तुमच्याकडे येईन, म्हणजे जर तरचं वरचं वाक्य होतं. आता इथे तसंच एक वाक्य आहे, जर अभ्यास केला तर पास व्हाल, म्हणजे इथे काय केलेलं आहे तर गौण वाक्य, हे जे पहिलं वाक्य आहे गौण, याच्यात काय केलेलं आहे? अट घातलेले आहे, जर अभ्यास केला. आणि दुसरं जे आहे वाक्य त्यामध्ये काय दाखवलेलं आहे? त्याचा परिणाम दाखवला आहे, जर अभ्यास केला तर पास व्हाल. अशा प्रकारे हे संकेतबोधकाचं वाक्य आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, समोर हे शब्दयोगी अव्यय कोणत्या उपप्रकारातील आहे? तर समोर हा जो शब्दयोगी अव्यय आहे तो कोणत्या उपप्रकारातील आहे? उत्तर आहे ऑप्शन ब, स्थलवाचक. म्हणजे समोर म्हणजे काय स्थळ, स्थळाविषयी सांगितलेलं आहे, त्यामुळे हे काय येणार आहे? ऑप्शन ब स्थलवाचकमध्ये येणार आहे. आता स्थलवाचक पाहूया काय.
तर शब्दयोगी अव्यय म्हणजे काय त्याआधी आपण पाहूया. तर वाक्यामधील नाम किंवा सर्वनाम यांचा वाक्यातील इतर शब्दांशी, म्हणजे वाक्यातील जे नाम किंवा सर्वनाम आहे यांचा वाक्यातील इतर शब्दांशी जो असणारा संबंध आहे तो दर्शवण्यासाठी अविकारी शब्दाला काय म्हटलं जातं? शब्दयोगी अव्यय असं म्हटलं जातं. आता त्यानंतर आपण पाहूया की स्थलवाचक म्हणजे काय. तर यामध्ये आत, बाहेर, अलीकडे, पलीकडे, मध्ये, पुढे, समोर, जवळ, ठाई, पाशी, समक्ष, समीप, नजीक इत्यादींचा समावेश कशात होतो? स्थलवाचक मध्ये होतो. उदाहरण इथे दोन दिलेले आहेत. ऑप्शन 1, पुस्तक कपाटात ठेवले म्हणजे काय? पुस्तक कपाटाच्या आत ठेवले. इथे कोणता शब्द येतो? आत. पुस्तक कपाटात ठेवले म्हणजे काय? कपाटाच्या आत ठेवले. दुसरं वाक्य पाहूया, शाळेजवळच विद्यार्थी वसतिगृह आहे. इथे काय आहे? जवळच हे स्थलवाचक शब्द वापरलेले आहे आणि इथे आत हा काय वापरलेला आहे? स्थलवाचक शब्द वापरलेला आहे. प्रश्न क्रमांक 22, खालील वाक्यातील सामान्य रूप ओळखायचं आहे. जुईच्या वेलीला सुंदर फूल आले आहे. उत्तर काय येणार आहे? ऑप्शन ब, वेलीला. हे या ठिकाणी काय आहे? वेलीला म्हणजे वेल हा काय आहे? वेल एक आहे मूळ शब्द झाला. आता या मूळ शब्दाचा जेव्हा वाक्यामध्ये वापर करायचा असतो, अशा प्रकारे ते वाक्यामध्ये वेल या शब्दाचा वापर केलेला आहे. तर ह्या वेल शब्दाचा जेव्हा वाक्यामध्ये आपल्याला वापर करायचा असतो तेव्हा आपल्याला त्याला एखादा प्रत्यय जोडावा लागतो. वेलीला हा या ठिकाणी काय जोडलेला आपण? प्रत्यय जोडलेला आहे वेलीला. आता हा वेलीला प्रत्यय जोडताना आपल्याला वेल या शब्दामधील जो वेल शब्दामधील जो ल आहे त्याला काय करावी लागली? वेलांटी द्यावी लागली. आता हा वेलांटी दिल्यानंतर वेल शब्दाचं काय झालेलं आहे? वेली झालेलं आहे. आणि हा वेली शब्द म्हणजेच काय आहे? आपलं सामान्य रूप आहे. आता इथे सामान्य रूप आपण सांगितलेलं आहे बघा काय ते. तर नामाला किंवा सर्वनामाला विभक्तीचे प्रत्यय जोडताना त्याच्यामुळे रूपात जो बदल करावा लागतो त्याला काय म्हटलं जातं? सामान्य रूप असं म्हटलं जातं. जसं की सुंदर वेलीला जुईच्या वेलीला सुंदर फूल आले आहे. या वाक्यामध्ये वेल हा काय झाला? मूळ शब्द झाला. या मूळ शब्दाच्या वाक्यामध्ये जेव्हा त्याचा वापर करावयाचा असतो वेल या शब्दाचा, तेव्हा आपण ला हा विभक्ती प्रत्यय जोडताना काय होणार आहे? वेल या शब्दाचा वेली असा बदल करावा लागणार आहे. म्हणून वेल या शब्दाचं सामान्य रूप काय येणार आहे? वेली या सामान्य रूप येणार आहे. प्रश्न 23, नपुसकलिंगी शब्द ओळखायचा आहे. ते खालील नपुसकलिंगी शब्द कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन अ सागवान. हा काय या ठिकाणी नपुसकलिंगी शब्द आहे. बाकीचे बघा, बाकीचे कोणते कोणते आहेत पहा. तो राग, तो राग झालं, ती आग आणि काय तो डाग. पण सागवानचं काय येतं? ते सागवान. म्हणजे काय झालं? नपुसकलिंगी झालं. तो हा काय झालं? पुल्लिंगी. ती हे काय झालं? स्त्रीलिंगी. आणि ते हे काय झालं? नपुसकलिंगी. म्हणून कोणता शब्द नपुसकलिंगी येणार आहे ते? ऑप्शन अ सागवान. पुढचा प्रश्न, आता इथे नपुसकलिंगी आपण पाहिलेलं आहे वर, पण आपण व्याख्या पाहूया. एखाद्या नामावरून नर व मादी किंवा असा कोणताच बोध होत नसेल तर ते नपुसकलिंगी मानतात. म्हणजे तृतीय पुरुषी एकवचनी ते जे सर्वनाम आहे ते ज्याच्यासाठी वापरले जाते त्याला काय म्हटलं जातं? नपुसकलिंगी म्हटलं जातं. उदाहरणार्थ ते पुस्तक, ते फूल, ते मूल, ते वासरू, ते सागवान अशा प्रकारे त्याची उदाहरणे आहेत. प्रश्न क्रमांक 24, गोडवा हा शब्द कोणत्या नामाचा प्रकार आहे? तर गोडवा हा शब्द ऑप्शन क भाववाचक नामाचा प्रकार आहे. आता भाववाचक नाम म्हणजे काय पाहूया. तर ज्याला स्पर्श करता येत नाही, चव घेता येत नाही, डोळ्यांनी पाहता येत नाही अशा कल्पनेने मांडलेल्या गुणवत्ता व कृती यांच्या नावांना काय म्हटलं जातं? भाववाचक नाम म्हटलं जातं. भाववाचक नाम म्हणजे काय? ज्याला आपण स्पर्श करू शकत नाही, ज्याची आपण चव घेऊ शकत नाही किंवा आपण जे डोळ्यांनी बघू शकत नाही, हे फक्त कल्पनेत आपण मांडलेल्या गुणवत्ता किंवा कृती आहेत त्यांना काय म्हटलं जातं? भाववाचक नाम म्हटलं जातं. आता उदाहरण पाहूया त्याची. सौंदर्य, मनुष्यत्व, विश्रांती, श्रीमंती, गर्व, जय, विजय, अनुराग, प्रीती, प्रेम, गोडवा हे सगळे शब्द काय आहेत? तर आपण याला स्पर्श करू शकत नाही किंवा त्याची चव घेऊ शकत नाही, डोळ्यांनी पाहू शकत नाही, पण आपण हे कल्पनेने ते किंवा त्याच्या गुणवत्तेने आपण ते मांडलेले आहेत शब्द, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं? भाववाचक नाम असं म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक 25, पूर्वरूप संधी ओळखायची या ठिकाणी. नाही प्लस असा हे दोन शब्द आहेत, यांची काय करायचे आहे? पूर्वरूप संधी कोणती येईल ते सांगायचं आहे. उत्तर आहे ऑप्शन अ नाहीसा अशी येणार आहे. आता ते कशा प्रकारे येईल ते पाहूया आपण. आता पूर्वरूप संधी म्हणजे काय? तर कधी कधी शब्दांची संधी होत असताना एकत्र येणाऱ्या दोन स्वरांपैकी पहिला स्वर काय होतो? कायम राहतो आणि दुसरा स्वर काय होतो? लोप इथं झालेला आहे, तर दुसरा स्वर काय होतो? लोप पावतो. लोप पावतो. याला काय म्हटलं जातं? पूर्वरूप संधी असं म्हटलं जातं. परत एकदा पहा, कधी कधी शब्दांची संधी होत असताना एकत्र येणाऱ्या दोन स्वरांपैकी पहिला स्वर कायम राहतो आणि दुसरा स्वर काय होतो? लोप पावतो. त्याला काय म्हटलं जातं? पूर्वरूप संधी असं म्हटलं जातं. आता इथे एक उदाहरण घेतलेलं आहे आपण, वरच्याच उदाहरणाचं घेतलेलं आहे. इथे काय आहे? नाही आणि दुसरं काय आहे? असा. हे दोन काय झाले? शब्द आहेत. आता या नाहीमध्ये कोणता स्वर आहे? ई हा स्वर आहे आणि असामध्ये कोणता स्वर आहे? अ हा स्वर आहे. आता इथे काय होणार आहे? पहिला स्वर काय होणार आहे? ई हा जो पहिला स्वर आहे तो काय राहणार आहे? कायम राहणार आहे. आणि अ हा जो दुसरा स्वर आहे तो काय होणार आहे? या ठिकाणी लोप पावणार आहे. त्यामुळे काय होणार आहे त्याचा? ना ही सा, निहिसा झालेला आहे या ठिकाणी. उत्तर काय येणार आहे? नाहीसा. कारण काय झालं या ठिकाणी बघा, वरील शब्दांची संधी होत असताना ई हा स्वर कायम राहिलेला आहे आणि दुसरा जो अ हा स्वर काय झालेला आहे? लोप पावलेला आहे. त्यामुळे काय होणार आहे? नाहीसा हा शब्द तयार होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण मराठी ग्रामरचे balasaheb shinde सरांच्या परिपूर्ण marathi grammar या पुस्तकामधील 25 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच प्रश्न पुढे पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.